सर्व तूर उत्पादक शेतकऱ्यांसाठी मोठी अपडेट. आजचे तुरीचे बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीमध्ये तुरीला किती रेट मिळाला आहे हे आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच त्या ठिकाणी कारंजा बाजार समिती असेल, मलकापूर असेल, लातूर असेल, अमरावती असेल, अकोला असेल, वाशिम असेल, हिंगोली असेल, हिंगणघाट असेल, अशा सर्व महत्त्वाच्या बाजारपेठेमधील तुरीचे बाजारभाव आपण त्या ठिकाणी जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, हे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवर रोज पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. सोबतच तुमच्या बाजार समितीमध्ये तुरीला किती रेट मिळतोय ते कमेंट करून नक्की सांगा. चला तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात.
शेतकरी मित्र हो, पहिली बाजार समिती आहे कारंजा. आवक झालेली आहे दोन हजार तीनशे क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे सहा हजार पाचशे पासष्ट रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे कारंजा बाजार समितीमध्ये सात हजार पाचशे पंधरा रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती आहे अकोला. आवक झालेली आहे एक हजार नऊशे चोवीस क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे सहा हजार सहाशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे सात हजार सातशे पंधरा रुपये प्रति क्विंटल. यानंतरची काय बाजार समिती आहे ती आहे काटोल. आवक झालेली आहे तीनशे पन्नास क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय सहा हजार रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय सात हजार सत्तर रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यापुढची जी काय बाजार समिती आहे ती बाजार समिती म्हणजे अमरावती. आवक झालेली आहे सहा हजार तीन क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय सात हजार रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे ती शेतकरी मित्रांनो आहे जालना. आवक झालेली आहे सत्तावीस क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय आठ हजार रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय दहा हजार रुपये. यानंतरची जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती बाजार समिती म्हणजे महाराष्ट्रातील ख्यातनाम बाजार समिती, ती म्हणजे मेहकर. आवक झालेली आहे चारशे सत्तर क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे सहा सहा हजार तीनशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे सात हजार दोनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यापुढील जी काय बाजार समिती ती म्हणजे सावनेर. आवक झालेली आहे एक हजार एकशे एकावन्न क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे सहा हजार पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे सात हजार एकशे साठ रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्र हो, यापुढील जी काय बाजार समिती आहे ती म्हणजे यवतमाळ. आवक झालेली आहे चारशे सव्वीस क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय सहा हजार सहाशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे ती बाजार समिती चांदूर बाजार. आवक झालेली आहे नऊशे सत्याहत्तर क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय सहा हजार आठशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय सात हजार चारशे तीस रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यापुढील जी काय बाजार समिती आहे ती बाजार समिती म्हणजे यवतमाळ. आवक झालेली आहे चारशे सव्वीस क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय सहा हजार सहाशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल.